अधिकारी आणि लोकप्रतिनिधी किंवा शासन आणि प्रशासन ही विकासरथाची दोन चाकं आहेत जर एका वेगाने आणि एका वाक्यतेने ही चाके चालत राहिली तर रथ वेगाने धावून इच्छास्थळी तत्परतेने पोहोचतो गेल्या दीड ते दोन वर्षात राज्याच्या विकास प्रक्रियेत महत्वाचा विभाग असलेला बांधकाम विभागाचा पदभार स्वीकारल्यानंतर बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी कोकणात कोठ्यावधीचा निधी आणला त्या निधीचा पुरेपूर वापर करून अनेक विकास कामेही तातडीने मार्गी लावली रवींद्र चव्हाण यांचे हात बळकट करण्यासाठी बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता अजय कुमार सर्वगोड रात्रंदिवस झटत आहेत कणकवलीत अवघ्या अडीच महिन्यात गणपती साना येथील पुलाची उभारणी असो किंवा रेल्वे स्थानकाचे सुशोभीकरण असो या ठिकाणी प्रशासनाने दाखवलेल्या तत्परतेचे कौतुक करावे तेवढे थोडंच आहे कणकवली रेल्वे स्टेशनच्या सुशोभीकरणाचं काम आता अंतिम टप्प्यात आलंय रेल्वे स्थानकाच्या प्रवेशद्वारावर प्रवाशांसाठी भव्य शेड उभारण्यात आली आहे त्याचबरोबर आकर्षक बस थांबे रेल्वे स्थानकाकडे जाणाऱ्या मार्गाच्या बाजूला गार्डन त्यामध्ये बच्चे कंपनीसाठी खेळणी प्राण्यांचे स्टॅच्यू अशी विविध कामे सध्या युद्ध पातळीवर सुरू आहेत रेल्वे स्थानकाकडे जाणाऱ्या मार्गावर भव्य प्रवेशपवाने उभारण्यात आली आहे कोकणची संस्कृती इथली संत परंपरा दाखवणारी छायाचित्रे भिंतीवर साकारण्यात आली आहेत सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटन जिल्हा आहे मोठ्या प्रमाणावर पर्यटक जिल्ह्यात येतात रेल्वेने जिल्ह्यात येणाऱ्या प्रवाशांना आणि पर्यटकांना रेल्वे, रेल्वे स्थानकाबाहेर सोयीसुविधा मिळाव्यात तेथील परिसर पाहून प्रसन्न वाटावे या हेतूने रेल्वे स्थानक परिसराचे सुशोभीकरण हाती घेण्यात आले रेल्वे स्थानकाचं काम पूर्ण झाल्यानंतर रेल्वे स्थानक परिसर हायटेक दिसणार आहे रेल्वेसाठी येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना येथे आल्यानंतर प्रसन्न वाटणार आहे कोठ्यावधी रुपये खर्च करून सुशोभीकरण करण्यात येत आहे मात्र रेल्वे प्लॅटफॉर्मवर प्रवासी निवारा शेड नसल्याने प्रवाशांची मोठी गैरसोय होते प्लॅटफॉर्मवर सावली नसल्याने कडक उन्हात ताटकळत उभे राहावे लागत आहे तर पावसाळ्यात भिजत प्रवास करावा लागत आहे त्यामुळे प्लॅटफॉर्मवरती प्रवाशी निवारा शेड उभारावी अशी मागणी प्रवाशी वर्गातून होत आहे कणकवली किंवा जिल्ह्यात ही पर्यटकांची भर पडता ही खरोखरच चांगली आहे कारण प्रत्येक रेडिएशन कोडा असो ओरस असो सावंतवाडी असो त्याचप्रमाणे कणकवली या खरोखरच काम चालला या सुशुभीकरणाचा त्यात कणकवली म्हणण्याच्या जिल्ह्यात एक भर पडली पर्यटनादृष्टीने आणि जे येणारे पर्यटक आता देवगड मालवण इकडे जातच असतं पण त्याचबरोबर आपल्या कणकवलीतला सिंधुदुर्ग जिल्ह्यातला रेडिएशनचं सुशुभीकरण बघू खास येतील त्यामुळे आमच्या कंडकऱ्यांची शान वाढा एक झाला त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे अशी दुसरी खंत खंत म्हणजे काय कृषीभर या होकच आहे त्यात वाजत नाही पर्यटक येऊ काही हो जिल्हवाडा वाडा गो दळण सगळा गया चलता। रेल रेल का चलता त्याचबरोबर ज्या रेल्वे रेल्वेचे पगार म्हणा रेल्वे अनेक असतात जे आमचे प्रवासी त्यांची शेड नाही ती शेड होणं गरजेचं कारण ज्यांच्याकडनं आपल्या उत्पन्न मिळतं ते बिचारे लोक भिजत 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 रेल्वेत बसतात आणि रात्रभर ते भिजत त्या रेल्वेत जातात आणि घराणे सकाळी जातात प्रोडक्शन मी खुपलो या सोडाच पण पहिला काम आता शेडचा करणं आहे गरजेचा त्यावेळी प्रत्येक रेल्वे सुरक्षा जे असतील किंवा आमचे बांधकामचे असतील त्यांनी सुद्धा येऊ म्हणार घेऊचा जोशी साहेब असतील सरोगौडा साहेब असतील या सगळ्यांनी म्हणार घेऊन पहिली आता सुशोभीकरणाबरोबरच रेल्वे जी जिथपर्यंत रेल्वे स्टार्ट पासून इंटपर्यंत थांबता त्याच सुशोभीकरणात आणि शेडसाठी करणं गरजेचं तर माझी एक नम्र विनंती आहे सगळ्या ह्या नेत्यांचा की खरोखर पहिली आधी जी रेल्वे थांबता भिजत न जाता सुखरूप आपापल्या घरात जाऊन इकडे येऊ दे अशी माझी तीव्र इच्छा ह्याचा विचार रेल्वेन करावं आणि प्रवाशांची सोय करावी आम्ही कोकण रेल्वेचे प्रवासी आहोत आणि आम्ही पाहत आहोत की दोन नंबरला जेव्हा गाडी थांबते तेव्हा सिनियर सिटिझन्सला मोस्टली त्रास होतो कारण का तो ब्रिज एलिव्हेटर टाईप आहे आणि त्यांना चालायला एवढं जमत नाही तर रेल्वेने कोकण रेल्वेने काहीतरी सोय करायला हवी ॲक्सरेटर वगैरे करू शकतात ब्लीजसाठी पण जेणेकरून वयोवृद्ध लोकांना त्रास होणार नाही आणि ते सेफली येऊ शकतात आणि आमच्याकडे ॲक्च्युली हेवी लोड पण आहोत

नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा